सांगली इस्लामपूर बायपास रोडवर शिवशंभू नजीक सुरक्षा कठडे नसल्याने एक आल्टो कार थेट दहा फूट खड्ड्यात कोसळली रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास हा अपघात घडला सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवित हानी नाही अपघात पाहता काही महिन्यांपूर्वी अंकली पुलावरून कोसळलेल्या चार चाकी वाहनाच्या अपघाताची आठवण या निमित्ताने आली रविवारी रात्री उशिरा हा अपघात घडला या अपघातात गाडीच्या पुढील बाजूचं मोठं नुकसान झालं मध्यरात्रीच्या सुमारास गाडीवरील नियंत्रण सुटल्याने सदर चलटोकार उजव्या बाजूच्या खड्ड्यामध्ये जाऊन आदळ गाडीचा वेग कमी असल्याने गाडीमधील प्रवाशांना किरकोळ स्वरूपाच्या इजा झाल्यात आज सकाळी क्रेनच्या साह्याने सदरची गाडी ही बाहेर काढण्यात आली पद्माळा येथील ही गाडी असल्याचं सांगण्यात येत सांगली इस्लामपूर बायपास रोड जो सांगलीचा मुख्य रस्ता आहे सांगलीमध्ये येणारे सगळं हेवी हो, ये वाहतूक या रोड ने अशातच काल रात्री इथे अपघात झाला दिसला सकाळी जाताना रोडचा पलीकडून वाहन येऊन खाली गेलेला आहे या रोडला कुठेही प्रत्येक बॅरेगेटिंगसुद्धा नाही आहे शासनानं आणि इथल्या संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर इथं लवकर बॅरेगेटिंग करून घेणं यात नशिबाने कोणाची जी जीवितहानी झालेली नाही आहे जीवितहानी झाली असेल तर हा प्रकार केवळ म्हणजे एखाद्या कुटुंबाचं घर उद्ध्वस्त करण्यासारखा विषय आहे गेल्यावेळी दोन महिन्यापूर्वीच आपण बघितलं अंकली पुलावरून गाडी खाली पडली बॅरेगेटिंग नसल्यामुळे या अशा दुर्लक्षित कामाला कामाला दुर्लक्षित करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत आणि या रोडचं योग्य ते जे काही बॅरेगेटिंग लागणार आहे ते लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावं या रोडवर पावसाळ्यातसुद्धा लाईटची अडचण मोठी आहे तसंच सांगलवाडी टोलनाक्यापासून माधवनगर रोडपर्यंत तर लवकरात लवकर स्ट्रीट लाईट उभे करणं फार गरजेचं आहे आणि लवकरात लवकर आपण स्ट्रीट लाईट उभा करून घ्यावेत आणि आणखी चुकं उद्ध्वस्त होण्यापासून वाचवायचे एवढीच पिढ्यांनी